Pune Metro update. कधी करता येईल पुणेकरांना मेट्रोने प्रवास? या आहेत पुणे मेट्रोच्या प्रमुख 3 रूट लाईन. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. Pune metro update. Pune हे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असल्यासोबतच एक नावारूपाला येत असलेले IT hub देखील आहे. तसेच औद्योगिक शहर म्हणून देखील पुण्याची ओळख असून मागील काही वर्षापासून अनेक प्रकारे पुण्याचा मोठ्या प्रमाणावर विकास झालेला आहे. साहजिकच या विकासामुळे इतर पायाभूत सुविधा देखील भक्कम करणे गरजेचे आहे. या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये पायाभूत सुविधांमध्ये वाढ देखील करण्यात आलेली आहे. पुण्याचा विचार केला तर अवजड वाहतुकीमुळे बऱ्याचदा गर्दी तसेच वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाचे तसेच नागरिकांना मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे. यावर उपाय म्हणून पुणे मेट्रोच्या माध्यमातून प्रवाशांच्या वेळेवर 50% कपात करणे शक्य होणार असून सुरक्षित आणि पर्यावरणास अनुकूल प्रवास उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. पुणे मेट्रोची सध्याची स्थिती. यामध्ये आपण हिंजवडी येथे असणारे IT hub, Shivajinagar या ठिकाणाचे मध्यवर्ती हब यांना जोडणाऱ्या पुणे मेट्रो 3 प्रकल्पाच्या कामाला आता वेगाने सुरुवात करण्यात असून 24 तारखेचा विचार केला तर 24 एप्रिल रोजी पुणे मेट्रो हिंजवडी ते शिवाजीनगर या मेट्रो मार्गाच्या 2000 सेगमेंटच्या बांधकामाचा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण करण्यात आला आहे. यामध्ये जर आपण पुणे मेट्रो लाईन 3चा विचार केला तर या मेट्रोचा पहिला भाग हिंजवडी येथे जुलै 2022मध्ये पूर्ण करण्यात आला होता व 9 महिन्यात विकासकांनी 2000 विभाग स्थापित केले आहे. याकरिता PMRDA Tata समूहाच्या माध्यमातून सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर या मेट्रो मार्गाच्या अंमलबजावणीसाठी Pune IT City Metro Rail Limited नावाची स्पेशल पर्पज व्हेईकल कंपनी देखील स्थापना केली आहे. या कंपनीचे CEO या कामाला सुरुवात केल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये मेट्रो लाईनचे एकूण खांबाचे बांधकामापैकी 50% काम पूर्ण करण्यात आले आहे. या आहेत पुणे मेट्रोच्या 3 प्रमुख रूट लाईन. 1. Purple line. 16.98 kilometre लांबीच्या मार्गावर 14 स्टेशन असून त्यामध्ये 5 भूमिगत थांबे आहेत. यामध्ये PCMC, Sant Tukaram Nagar, Nashik Phata, Kasarwadi, Phugewadi, Dapodi, Bhopoli, Khadki, Range Hill, Shivajinagar, Diwani Nyayalaya, Budhwar Peth, Mandai, Swargate ही स्टेशन आहेत. 2. ॲक्वा लाईन, जी 14.66 किलोमीटर लांबीची असून यामध्ये 16 उन्नत स्टेशन आहेत. यामध्ये Wana, Anandnagar, Adarsh Colony, Null Stop, Garware College, Deccan Gymkhana, Chhatrapati Sambhaji Udyan, PMC, Diwani Nyayalaya, Mangalwar Peth, Pune railway station, Ruby Hall Clinic, Bund Garden, Yerwada, Kalyani Nagar, Ramwadi ही स्टेशन आहेत. रेड लाईन उन्नत स्टेशन आणि 23.3 किलोमीटर लांबीचे असून Quadron, Infosys, Face Dholera, Wipro Technologies, Pearl India, Shivaji Chowk Hinjewadi, Wakad Chowk, Balewadi stadium, MICMR, Ramnagar, Laxminagar, Balewadi Phata, Banergaon, भारतीय कृषी संशोधन संस्था, सकाळनगर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, कृषी महाविद्यालय शिवाजीनगर, दिवाणी न्यायालय ही स्टेशन आहेत. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.